Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचा स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता: Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 7385566652.
प्रतिवर्षाप्रमाणे माजी खासदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या Kudal भाजप कार्यालयासमोरील पटांगणात लाडक्या sindhudurgच्या राजाच्या सभामंडपाचं पूजन करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय माजी खासदार निलेशजी राणे यांच्या संकल्पनेतून यावर्षी sindhudurg राजाची 15व्या वर्षातली प्रतिष्ठापना होणार आहे. त्यानिमित्ताने आज या राजाच्या सभामंडपाचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. भूमिपूजन नुकतंच पार पडलेलं आहे. गेली 14 वर्ष या Kudalच्या या पोस्ट ऑफिसच्या समोरच्या मैदानावर सन्माननीय निलेशजी राणे यांच्या संकल्पनेतून आपण sindhudurg राजाची स्थापना करतो. साधारण 11 दिवस किंवा 17 दिवस अशी त्याची स्थापना केली जाते. यावर्षी देखील गेल्या वर्षी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी नवस केलेला होता की यावेळेला भारतीय जनता पक्षाचे खासदार हे या Ratnagiri sindhudurg Lok Sabha मतदारसंघातून विजयी व्हावेत अशा प्रकारचा नवस केलेला होता आणि sindhudurg राजाने प्रसन्न होऊन आमचा नवस पूर्ती झालेली आहे. त्यानिमित्ताने यावर्षी आम्ही फार मोठ्या प्रमाणात या sindhudurg राजाची वाजत गाजत अशा प्रकारची मिरवणुकीने इथे आगमन होणार आहे आणि त्यानंतर पुढचे जे 11 दिवस आहे त्या 17 दिवस या sindhudurg राजाची या ठिकाणी प्रतिष्ठापना होणार आहे. त्यानिमित्ताने अनेक कार्यक्रम देखील, समाजोपयोगी कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर सन्माननीय निलेशजी राणे हे या Kudal मालवण विधानसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळून ते आमदार म्हणून निवडून यावे अशी देखील सर्व आमच्या कार्यकर्त्यांची मनोमन इच्छा आहे. ती देखील sindhudurg राजाकडे आम्ही साकडं घालणार आहोत आणि आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की sindhudurg राजाचरणी घातलेलं साकडं आमचं पूर्ण होईल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.